नमस्कार. कधी विचार केलाय की आपण रोज रात्री 8-8 तास झोपतो, पण तरीही सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही? दिवसभर थकवा जाणवतो. असं का होतं? चला तर मग आजच्या या सादरीकरणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि आपल्या निरोगी आयुष्याची हरवलेली किल्ली शोधणार आहोत.
ही तक्रार खूप ओळखीची वाटते, नाही का? आपण 8, 9, अगदी 10 तास झोपतो, पण सकाळी उठल्यावर ती ताकद, ती ऊर्जा जाणवतच नाही. तर मग एक गोष्ट लक्षात घ्या, कदाचित समस्या झोपेच्या वेळेत नाही, तर आपण कधी झोपतो यात आहे.
तर मग या समस्येचं मूळ आहे तरी कुठे? ते आहे आपल्या शरीरातच लपलेलं. एक अशी अदृश्य व्यवस्था जी आपलं आयुष्य चालवते आणि त्यालाच आपण म्हणतो शरीराचं जैविक घड्याळ.
आता हे जैविक घड्याळ म्हणजे नेमकं काय, असा प्रश्न पडला असेल. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची स्वतःची एक नैसर्गिक टायमिंग सिस्टम आहे. आपलं पचन, रक्ताभिसरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली झोप, ह्या सगळ्या गोष्टी निसर्गाच्या तालावर कशा चालतील हे ठरवण्याचं काम हे घड्याळ करतं.
आणि ऐका, ही काही जुनी पुराणी गोष्ट नाहीये. यामागे पक्कं विज्ञान आहे. 2017 साली जेफ्री हॉल नावाच्या शास्त्रज्ञाला ह्याच जैविक घड्याळावरच्या संशोधनासाठी नोबेल पुरस्कार मिळालाय. यावरूनच याचं महत्त्व आपल्या लक्षात यायला हवं.
आता या जैविक घड्याळाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. आपलं शरीर शुद्ध करण्याची म्हणजे डिटॉक्स करण्याची एक खास वेळ असते, एक गोल्डन विंडो, जी आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ती वेळ आहे रात्री 11 ते पहाटे 3.
बघा, या 4 तासांमध्ये आपलं यकृत म्हणजे लिव्हर सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतं. दिवसभरात आपल्या शरीरात जे काही विषारी घटक जमा झालेले असतात ना, त्यांना बाहेर काढण्याचं काम आपलं लिव्हर याच वेळेत करतं. शरीराला एकदम ताजंतवानं करण्यासाठी ही प्रक्रिया खूप खूपच गरजेची आहे.
आता इथे एक गंमत आहे. गणित अगदी सरळ आहे. समजा आपण रात्री 11 वाजता झोपलो, तर लिव्हरला डिटॉक्स करायला पूर्ण 4 तास मिळतात. पण जर 12 वाजता झोपलो तर मिळतात फक्त 3 तास. 1 वाजता झोपलो तर 2 तास आणि 2 वाजता झोपलो तर फक्त 1 तास. विचार करा, आपण फक्त उशिरा झोपतोय, पण आपल्या शरीराचं किती मोठं नुकसान करतोय.
आणि जेव्हा ही डिटॉक्सची वेळ आपण चुकवतो, तेव्हा काय होतं? शरीरात विषारी द्रव्य साचायला लागतात आणि मग आपल्याला जाणवतो तोच थकवा, त्वचेवर प्रॉब्लेम्स येतात आणि हळूहळू मोठमोठे आजार डोकं वर काढू लागतात. म्हणजे आपल्या थकव्याचं मूळ कारण अपूर्ण डिटॉक्स असू शकतं.
आता आपल्या जीवनशैलीचा या घड्याळावर काय परिणाम होतो ते पाहूया. ग्रामीण भागात लोक निसर्गासोबत जगतात, लवकर झोपतात, लवकर उठतात. त्यामुळे त्यांचं शरीर आणि निसर्गाचं घड्याळ एका तालात चालतं. आणि दुसरीकडे शहरी जीवन, टीव्ही, इंटरनेट, मोबाईलचा कृत्रिम प्रकाश, यामुळे आपलं नैसर्गिक वेळापत्रक पूर्णपणे बिघडून गेलं आहे.
चला, आता रात्रीच्या शुद्धीकरणानंतर आपलं शरीर दिवसाची तयारी कशी करतं ते बघूया. कारण निरोगी दिवसाची सुरुवात रात्रीच होते, पण सकाळच्या वेळापत्रकाचंही तितकंच महत्त्व आहे. पहाटे 3 ते 5 या वेळेत आपल्या शरीराचं रक्ताभिसरण फुफ्फुसांवर केंद्रित झालेलं असतं. त्यामुळे प्राणायाम किंवा दीर्घ श्वास घेण्याच्या व्यायामासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. सकाळच्या त्या ताज्या हवेत एक वेगळीच ऊर्जा असते, जी आपल्याला दिवसभर ताजतवाना ठेवते.
यानंतर पहाटे 5 ते 7 या वेळेत रक्ताभिसरण मोठ्या आतड्यांकडे वळतं. शरीरातले टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यासाठीच हीच ती योग्य वेळ. जर या वेळेत पोट साफ झालं तर दिवसभर हलकं आणि एकदम फ्रेश वाटतं.
आणि मग येते दिवसातली सर्वात महत्वाची वेळ, सकाळी 7 ते 9. ह्यावेळी आपल्या पोटातील सिस्टम सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असते. त्यामुळे ह्या वेळेत घेतलेला पौष्टिक नाश्ता थेट शरीराला ऊर्जा देतो. आणि जर हा नाश्ता टाळला तर मग दिवसभर थकवा आणि ॲसिडिटीसारखे त्रास मागे लागतात.
तर मग आता हे सगळं कळल्यावर आपण आपल्या आयुष्यात काय बदल करू शकतो? घाबरू नका. काही सोपे नियम आहेत जे आपलं आरोग्य सुधारू शकतात.
चला, आपलं नवीन वेळापत्रक बनवूया. पहिलं, रात्री 11पर्यंत झोपायचं. दुसरं, पहाटे 5 ते 6च्या दरम्यान उठायचं. तिसरं, सकाळी ताज्या हवेत थोडा व्यायाम किंवा ध्यान करायचं. चौथं, 7 ते 9च्या दरम्यान पोटभर पौष्टिक नाश्ता करायचा. आणि पाचवा, सगळ्यात महत्त्वाचा नियम, झोपण्यापूर्वी मोबाईल, टीव्ही बंद, मन शांत ठेवायचं.
तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्या आतल्या घड्याळाला पुन्हा एकदा रीसेट करण्याची वेळ आली आहे का? कारण आपली झोप म्हणजे फक्त आराम नाही, तर ती आपल्या शरीराला शुद्ध आणि चार्ज करण्याची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. हे आपण विसरता कामा नये.
आणि जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवा, झोपेच्या वेळा पाळणं हेच आपल्या निरोगी आयुष्याचं सगळ्यात प्रभावी औषध आहे. याला दुसरा कोणताही पर्याय नाही. आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे. फक्त आपल्या शरीराचा ऐकायला शिका.